नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2024मध्ये आपण कोणत्या तुरीच्या वाणाची निवड करावी आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून बघूता. तत्पूर्वी माझ्या जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. शेतकरी मित्रांनो, तुरीचे दोन प्रकार पडतात, ज्यामध्ये एक लाल तूर असेल आणि एक पांढरी तूर असेल. लाल तुरीचा जो पेरा आहे हे विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो, त्यालगत महाराष्ट्रासुद्धा मध्ये लाल तुरीचा पेरा केला जातो आणि पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेशामध्ये पांढऱ्या तुरीचा पेरा मोठ्या प्रमाणामध्ये केला जातो. तर आज आपण त्या कोणत्या टॉप व्हरायटी आहेत आज बघू आपण. कोरडवाहू मध्यम जमिनीसाठी कोणत्या व्हरायटीचे, कोणत्या वाणाची आपण निवड करावी. या कोरडवाहू तुरीचे तीन प्रकारामध्ये येते, यामध्ये कमी दिवस असेल, जास्त दिवस असेल आणि मध्ये दिवस असेल. अशा कोरडवाहू मध्यम जमिनीमध्ये साधारण BDN 711 ही व्हरायटी चांगली आहे. यामध्ये हिचा कालावधी 145 ते 150 दिवस आहे. या व्हरायटीवर कुठल्याही प्रकारचं कीड रोगामध्ये कमी प्रमाणामध्ये येतात, जास्त प्रमाणामध्ये कीड रोग येत नाही. तसेच फुले राजेश्वरी ही एक लाल तूर आहे, हिचा पण कालावधी 145 ते 150 दिवस आहे. त्यानंतर GRची भीमा ही सुद्धा व्हरायटी चांगली आहे, यामध्ये हिचा कालावधी 150 ते 160 दिवस आहे. ही पण लाल तूर आहे. खाजगी बाजारामध्ये निर्बळ, शंकरा, दुर्गा इत्यादी व्हरायट्या प्रसिद्ध आहेत. ह्यासुद्धा चांगल्या प्रकारे आहेत, रोगाला प्रतिकारक क्षमता जास्त असलेल्या ह्या व्हरायटी आहेत. बागायती व भारी जमिनीसाठी कोणत्या आपण वाणाची, कोणत्या व्हरायटीची तुरीची निवड करावी. साधारण BDN 2013-41 ही सुद्धा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी अंतर्गत बदनापूर या ठिकाणी ही विकसित झालेली आहे. ही पण व्हरायटी एकदम अतिशय चांगली आहे, उत्पन्न देणारी आहे आणि इतर कीड रोगाला नियंत्रणासाठी ही एक चांगली कमी प्रमाणामध्ये रोग येणारी आणि चांगल्या दृष्टिकोनामधून ही एक व्हरायटी विकसित झालेली आहे. साधारण हिचा कालावधीसुद्धा 165 ते 170 दिवस आहे.
ह्या दिवसामध्ये ही तूर येते. तसेच यामध्ये BDN 716 ही पण लाल तूर आहे. हिचा पण कालावधी 165 ते 170 दिवस आहे. तसेच PK तारा 165 ते 170 दिवसामध्ये येते. GRची भीमा, गुलबर्ग विद्यापीठाची फुले तृप्ती, PK Ashlesha, BDN येथून ह्यासुद्धा व्हरायट्या 165 ते 170 दिवसाचे आहेत. यापैकी शेतकरी मित्रांनो, आपण कुठल्याही अशा व्हरायटीची निवड करू शकता. या जे व्हरायटी आहेत याला जे आपल्याकडं पाणी असेल, पाण्याचं जे नियोजन असेल, ह्या नियोजनामध्ये कमी प्रमाणाच्या पाण्यातसुद्धा ह्या व्हरायट्या येऊ शकतात आणि ह्या माध्यमामधून उत्पन्न देणाऱ्या ह्या व्हरायट्या चांगल्या आहेत. आणि इतर जे कीड रोग येतात याच्यावर कमी प्रमाणामध्ये ह्या व्हरायटीवर येतात. अशा प्रकारे तुम्हाला तुमचं जर उत्पन्न वाढवायचं असेल, तुम्हाला जर चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पन्न घ्यायचं असेल तर अशा व्हरायटीची आपण निवड करू शकता. ह्या माध्यमामधून आपल्याला भरपूर असं उत्पन्न घेता येईल. जर माझा तुम्ही जर कमेंट करता, मला कोणत्या ठिकाणी कमेंट करीत असता हे मला तालुका किंवा एखादं गाव टाकी जा. तुमचा नंबर मोबाईल नसला तरी चालेल. धन्यवाद.